Agriculture GK आणि क्वेश्चन सिरीजमध्ये आजचा आपला प्रश्न आहे, which of the following disease causes dry rot in a mushroom cultivation? हेच मशरूम पिकवताना ड्राय रॉट हा रोग कोणत्या कारकामुळे होतो असा प्रश्न विचारला आहे. ऑप्शन दिलेला आहे Trichoderma species, Pseudomonas species, Penicillium species, Fusarium species. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ट्रायकोडर्मा स्पेसिस. कारण काय असते? Trichoderma compete with mushroom mycelium causing dry rot of compost and stunted growth. म्हणजेच काय होते की ट्रायकोडर्मा आहे ते या बुरशीसोबत काय करते म्हणजे स्पर्धा करते, ज्यामुळे कंपोस्ट आहे ते ड्राय होते आणि त्याच्यामुळे वाढ मंद होते. जसे पांढरे हिरवे डाग आपल्याला त्यावर पाहायला मिळतात. अनालिसिस आपण आपल्या सिरीजमध्ये घेतलेलं आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम जॉईन करू शकता, तिथेच तुम्हाला अधिकची माहिती मिळेल. आपला एक शॉर्ट अपलोड होत असतो agriculture संबंधित, तर अधिक माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला आपोआप नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.